नमस्कार मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून आज संपूर्ण महाराष्ट्रभर कोथिंबीर पिकाबद्दल संपूर्ण नियोजन असेल, माहिती असेल ते संपूर्ण शेतकऱ्यांना पुरवत असतो. तर आज पण आपण अशीच कोथिंबीर पिकाबद्दल थोडक्यात आणि अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्याशी कळवणार आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच जर आला असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि हा व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पण शेअर करण्यात यावा. शेतकरी मित्रांनो, आज जवळपास तारीख आहे 29 तारीख. आज जवळपास 7-8 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण भारतभर कोथिंबीरचे रेट खूप चांगल्या रीतीनं वाढत आहेत आणि वाढले पण आहेत. तर बरेच शेतकऱ्याकडे आज जवळपास नाही नाही म्हणलं तर 20 ते 30% प्रमाणामध्ये कोथिंबीर आहे. परंतु बरेच ठिकाणी करपा असेल, रोगराई असेल किंवा पानं पिवळे पडणे, अतिरिक्त पाणी होऊन पण सुद्धा संपूर्ण प्लॉट वाया जाणे असे बरेचसे शेतकऱ्यांना नुकसान सध्याला पाहायला मिळत आहेत. शेतकरी बांधवांनो, अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला काय उपाययोजना करावं लागेल आणि कोणत्या फवारण्या करावं लागेल जेणेकरून 100% आपला प्लॉट रिकव्हरी होलं पाहिजे आणि आपल्याला 100% रिझल्ट त्याचे मिळणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, कोथिंबीर पिकामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे की तुम्ही करत असलेले फवारणी नियोजन, ते पण खास करून पावसाळ्याच्या दिवसामध्ये. असं नाही शेतकरी बांधवांनो की बऱ्याच ठिकाणी रोगराईयुक्त पण बियाणं असू शकतो, रोगमुक्त पण बियाणं असू शकतो किंवा पाणी साचून पण 100% अँथ्राकोनोज असेल किंवा तुमचं सरकोपसर असेल किंवा बारीक बुरशीजन्य काळे ठिपके हे आपल्याला जाणवत असतात. तर त्याच्यासाठी शेतकरी बांधवांनो, दर 3 दिवसाला आपल्याला एक बुरशीनाशकाचे एक सिम्पलमध्ये PGR जे की आपल्याला टॉनिक पाहिजे, पानं वगैरे पिवळी पडू नये याच्यासाठी आपल्याला एखादी कंटेंट घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचं आहे की दर 3 दिवसाला जर अशी सिच्युएशन जर आपल्याला पाहायला मिळत असेल तर पहिलं बुरशीनाशक आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही नेटिव्हो बुरशीनाशक 15 लिटर पंपाला तुम्ही 10 ग्राम असं प्रमाण वापर करण्यात यावं. तिसऱ्या दिवशी शेतकरी बांधवांनो PFC powder म्हणून आहे आणि त्याच्यासोबतच M45 बुरशीनाशक हे दोन्ही एकत्र मिक्स करून तुम्ही शेतकरी बांधवांनो आपल्या प्लॉटवरती कोथिंबीर पिकावरती फवारणी करण्यात यावी, जेणेकरून 100% तिथं करपा असेल, रोगराई असेल. बऱ्याच ठिकाणी 4-5 दिवस अगोदर धुई हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये, ज्याला की आपण जाळधुई, पानधुई असं म्हणत असतो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये कोथिंबीर प्लॉटवरती पडल्यानंतर हे प्लॉट वगैरे संपूर्ण करपून गेलेले आहेत. तर त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह पण आणि क्युरेटिव्ह पण आपल्याला हे कंटेंट किंवा हे औषधं टाकणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, सोबतच आलं तुमचं हे फवारणी सर्व झाल्यानंतर कासुबीची तुम्हाला फवारणी घेणं खूप खूप गरजेचं आहे लास्ट टप्प्यामध्ये शेतकरी बांधवांनो. त्याच्यासोबत तुम्ही एखादी स्पेशल ब्लूम म्हणून किंवा बायोस्टिम्युलेटरवालं एखादी बायोविटासारखं किंवा बायोझिमसारखं या चारीपैकी तुम्हाला जे औषध जे मिळणार आहे ते सोबत मिक्स करून काडी असेल, पान रब करणे किंवा पत्ती चांगली बनवणे. वातावरण हे सतत ढगाळ असल्यामुळे आपल्याला हिरवटपणा किंवा काळुकी वगैरे मिळत नसते, म्हणून त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला हे कंटेंट, हे बुरशीनाशक किंवा हे औषध तुमच्याशी टाकणं गरजेचं आहे, कारण हे टाकल्यानंतर आपल्याला प्लॉट चांगल्या रीतीनं पाहायला मिळतात. तर तुम्ही पाहू शकता आज सध्याला रेट वाढले आहेत, परंतु या शेतकऱ्याने काहीच खर्च केल्याने खूप मोठ्या प्रमाणामध्ये तण आपल्याला पाहायला मिळत आहे. मग इथं रोगराई कंट्रोल होणारच नाही. मग असे पण काही प्लॉट जर असतील तर शेतकरी मित्रांनो एखादी कीटकनाशक टाकून तुम्ही संपूर्ण प्लॉट रिकव्हरी करू शकतायत. अपेक्षा असेल की या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण केला असेल. तोपर्यंत आपल्या सर्वांची खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन.